नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या नवीन दुसऱ्या भागामध्ये आज आपल्याला असं बघायला मिळतं की पौर्णिमा जी असते, पौर्णिमा ही आपल्या सुनावर थोडासा रुबाब गाजवत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा बोलते की हे बघ पौर्णिमा, आपल्याला मान जर हवा असेल तर सुनावर असा रुबाब गाजून जमत नसतं, असं पण सुलक्षणा ही ज्या आपल्या पौर्णिमाला बोलत असते. कावेरी इकडे काकांकडे येते आणि काकांना बोलते की ह्या मुलीला थोडंसं समजावून सांगा, अहो ही मुलगी खूप मला त्रास देते, असं पण ही कावेरी आता काकांना बोलते. कारण आता काका या आपल्या त्या मुलीकडे बघत असतात. दुसरीकडे आता सुलक्षणा जी असते, सुलक्षणा ही इकडे ह्या आपल्या बाबांशी बोलत असते. इकडे आता काकांची मुलगी जी असते ती घरामध्ये खोबरं किसत असते. तेवढ्यामध्ये तिच्या हाताला थोडंसं लागतं, ती खूप आई गं आई गं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये काका तिथे येतात आणि काका बोलतात की किती लागलं तुझ्या हाताला. त्यावेळेस इकडे काका त्या मुलीची खूप काळजी घेत असतात. तेव्हा ही मुलगी जी असते ती काकांना बोलते की अहो काका मला लागले, तुम्ही माझी एवढी काळजी काय करतात. तेवढ्यामध्ये आता ही आपली जी मुलगी काकांची असते ती थोडीशी लागलेल्या जखमेवर प्रेमाने फुंकर मारत असते आणि इकडे काका आता जे काही चपाती लाटण्याचं काम असतं ते करत असतात. त्यानंतर आता इकडे ही काकांची मुलगी जी असते ती बोलते की हे बघा बाबा, मला आता या संसाराची जी काही गोडी आहे ती वाढवायची आहे. काका बोलतात की असा मुलगा कुठे मिळणार बाळा तुला. त्यावेळेस काकांची मुलगी बोलते की बाबा नक्कीच असेल मला असा मुलगा आणि नक्कीच भेटेल मला असा मुलगा, असं पण ही जी काकांची मुलगी असते ती काकांना सांगत असते. रियाचा वाढदिवस असल्यामुळे रियाच्या वाढदिवसाची पूर्णपणे तयारी झालेली असते. इकडे सर्वजण खूप खुश असतात. रियाचे मित्र मैत्रिणी सर्वजण या रियाच्या वाढदिवसाला आलेले असतात. आता इकडे यश तिथे आलेला असतो. यश हा रियाला शुभेच्छा देतो. तेवढ्यामध्ये यशच्या मोबाईलवरती त्याच्या आईचा कॉल येतो. तर यश लगेच बोलतो की आई काय गं. त्यावेळेस इकडे ही सुलक्षणा जी असते ती यशला बोलते की अरे तू मला इतकं काही छान गिफ्ट दिलेलं आहे, तुला रिटर्न गिफ्ट तर मला द्यावंच लागणार आहे ना, असं पण ही रिया आता यशला बोलते आणि त्याच्या हातात हात देते. इकडे सुलक्षणा ही कार्यक्रमात असते. आता इकडे ह्या सुलक्षणाच्या मिस्टरांनी एक कंपनी लॉन्च केलेली असते आणि त्यासाठी एक खूप मोठी मीटिंग ठेवलेली असते. ह्या मीटिंगसाठी खूप काही हे वार्ताहर तिथे आलेले असतात. आता हे खूप काही प्रश्न ह्या आपल्या सुलक्षणाच्या मिस्टरांना विचारत असतात. त्यावेळेस आता ह्या सुलक्षणाचे मिस्टर जे असतात त्यांना एवढं उत्तर देणं अशक्य असतं. तर पौर्णिमा ही आपल्या मुलाला हळूच बोलते की अरे जा तू काही उत्तर दे. त्यावेळेस इकडे दोघांची कुजबूज जी असते ती सुरू असते. तर आता इकडे हे सर्व जे काही वार्ताहर असतात ते बोलतात की नेमकं हे सर्व कोण हँडल करणार आहे. त्यावेळेस आता इकडे यश तिथे येणार असतो आणि इकडे ही पौर्णिमा जी असते ती बोलते की आता यश इथे येणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे यश आणि रिया दोघे एकमेकांशी बोलत असतात. रिया ही यशला बोललेली असते की I love you यश, परंतु यश बोलतो की नाही सॉरी, आपण फक्त फ्रेंडशिप करूयात, बाकी माझ्या डोक्यामध्ये दुसरा काहीच प्रश्न नाही आहे, असं पण यश जो आहे तो रियाला बोलतो. यश बोलतो की मी खूप क्लिअर आहे, प्रेम फक्त ज्या मुलीशी तिच्यासोबत माझं लग्न होणार आहे त्याच मुलीवर मी प्रेम करणार आहे, असं पण हा यश जो आहे तो रियाला बोलत असतो. दुसरीकडे आता यश जो आहे, यश इकडे जाणार तेवढ्यामध्ये रिया ही यशच्या पुन्हा पाठीमागे जाते आणि ही रिया यशला बोलते की प्लीज यश, तू माझं ऐक ना. सपोज जर तू एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला आणि ते जर तुझ्या आईला आवडत नसेल तर तू कुणाची साथ देशील, असं रिया ही यशला विचारते. तर यश लगेच बोलतो की जी मुलगी माझ्या प्रेमात पडेल ना ती माझ्या मला आवडणार नाही असं कधीच चुकूनही होणार नाही, असं यश आता या रियाला जेव्हा बोलतो तेव्हा आता रियाचा चेहरा पूर्णपणे पडतो. त्यानंतर आता सुलक्षणा जी आहे, सुलक्षणा ही रेसिपी घेऊन येत असते. आता ज्या वार्ताहर लेडीज असतात त्या बोलतात की सुलक्षणा मॅडमसाठी आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, मी जी काही ही रेसिपी करत आहे त्यासाठी तुम्ही पुढे का येत नाही? मग आजकालच्या बायका तर खूप पुढे गेलेल्या आहेत ना, असं पण लेडीज वार्ताहर आता ह्या आपल्या सुलक्षणाला प्रश्न विचारतात. त्यावेळेस आता सुलक्षणा लगेच बोलते की हो, देते मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर. सुलक्षणा जी आहे ती सर्वांना नमस्कार करते, बोलते की अतिथी देवो भव. आता मला सांगा, मी जर ह्या बिझनेसमध्ये आले असते तर मग तुमचं इथे स्वागत कुणी केलं असतं, ही रेसिपी जी आहे ती कोण घेऊन आलं असतं, असं पण सुलक्षणा जेव्हा या न्यूजवाल्यांशी बोलत असते तेव्हा मात्र इकडे यश आणि रिया जे कार्यक्रमात असतात, बर्थडेच्या पार्टीमध्ये असतात, हे सुद्धा सर्व ऐकत असतात. रिया बोलते की ही कुठल्या जगामध्ये जगते ही बाई नॉनसेन्स, असं रिया जेव्हा बोलते तेव्हा यश बोलतो की अगं रिया, तुझा हा जो ड्रेस घातलेला आहे तो खूप डाऊन मार्केट आहे, मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल कमेंट केली तर तुला किती राग आला. मग मला एक म्हणायचं, हे माझं ओपनिंग आहे, हे तू विसरू नको, असं पण इकडे यश जो आहे तो रियाला बोलत असतो. ही मा जे काही बोलत आहे त्याचा मागचा पास्ट तुला माहीत आहे का, मग तू का तिला नावं ठेवते, असं पण यश या रियाला बोलतो. आपल्याला माहीत नसलेल्या व्यक्तींना कधीच कुणाला जज करायचं नसतं, जसं दिसायला दिसतं तसं कधीच नसतं, असं पण यश आता ह्या रियाला बोलतो. त्यावेळी रिया बोलते की अरे यश, ह्या बाईसाठी तू इतका का बाजू घेतोय तिची? तर यश बोलतो की शेवटी ती माझी माँ आहे, असं पण यश या रियाला जेव्हा बोलतो त्यावेळेस आता रियाची बोलती तिथे बंद होते. ज्या रियाच्या वाढदिवसाच्या पार्टीत सर्व मुली आलेल्या असतात त्या सर्व यशकडे बघत राहतात. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की ज्या आईने माझ्यावर असे संस्कार केलेले आहेत, माझ्या कुटुंबाला सावरलेलं आहे आणि स्वाभिमानानं उभे केलेलं आहे, त्या मातेचा मी मुलगा आहे, तिच्या विरोधामध्ये मी एक शब्दही ऐकू शकणार नाही आहे, असं पण हा यश जो आहे तो रियासमोर बोलत असतो. पुन्हा या रियाला हॅपी बर्थडे असं बोलतो आणि पुन्हा तिथून निघून जातो. आता इकडे घरामध्ये आपल्या देवी मातेची आरती सुरू असते. सुलक्षणा आणि तिचे मिस्टर हे सर्वजण आता घरामध्ये आरती करत असतात आणि बाकीचे जे मेंबर असतात ते सुद्धा आरती करत असतात. अगदी सर्व घरामध्ये आनंदमय भक्तिमय वातावरण असतं. सुलक्षणाच्या नंतर घरामध्ये ज्या सुनबाई असतात त्यांच्या हाताने सुद्धा ही आरती होत असते.
सुलक्षणाचं लक्ष यशकडे लागलेलं असतं. सुलक्षणा ही आपल्या मनाशी बोलते की आरती संपायला आली तरीसुद्धा यश अजून घरात आलेला नाही आहे. इकडे पौर्णिमा जी असते ती सुद्धा आपल्या हातामध्ये आरती घेऊन आरती करत असते. आता सर्व घरातली जे मेंबर्स असतात त्यांच्या हातून ही आरती पूर्ण होत असते आणि सुलक्षणा ही बाबांकडे बघत असते. त्याच वेळेस आता जेव्हा इकडे ही सुलक्षणा समोर बघते तर यश आता आपल्या हातामध्ये आरती घेऊन आरती करत असतो. तेव्हा सुलक्षणाला खूप आनंद वाटतो. यश इकडे आपल्या आईकडे पण बघत असतो. इकडे यशला बघून इकडे सुलक्षणाला थोडंसं बरं वाटतं. त्यानंतर आता पुढे हे गुरुजी जे घरात असतात ते बोलतात की चला आता आरती झालेली आहे. इकडे हा यश जो आहे तो सर्वांना महाआरती देत असतो. यश आता सर्वांना महाआरती देत असतो. पौर्णिमासुद्धा यशकडे बघत राहते. तर घरातील बायकासुद्धा असतात त्यासुद्धा यशकडे बघतात, कारण यश पार्टीला गेलेला हे सर्वांना माहीत असतं. सुलक्षणाला तर खूप राग येत असतो. त्यानंतर आता सुलक्षणा ही सर्वांच्या हातावर पंचामृत देत असते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही हातावर सुद्धा पंचामृत देत असते. त्यानंतर यश आणि सुलक्षणा हे दोघे एकमेकांसमोर येतात, दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे सुलक्षणासमोर आता यश आपल्या कानाला हात लावतो आणि माफी मागत असतो. तेव्हा आता सुलक्षणा ही आपल्या मुलाकडे बघते, बाबासुद्धा बघत असतात आणि घरातील मेंबर जे असतात ते सुद्धा सर्व या यशकडे बघत राहतात. तर यश लगेच आपल्या आईला सॉरी असं बोलतो. आईने यशला माफ केलेलं असतं आणि यश आता आईने माफ केल्यामुळे खूपच खुश झालेला असतो आणि सर्वजण आता या सुलक्षणाकडेच बघत राहतात. सुलक्षणा ही यशच्या हातावर ते पंचामृत देते आणि आपल्या मुलाकडेच एकटक बघत राहते. यशसुद्धा खूप खुश असतो, बाबासुद्धा खूप खुश असतात. नंतर यश आपल्या आईच्या पायांचं दर्शन घेतो तर सुलक्षणा त्याला छान असा आशीर्वाद देते. तर पौर्णिमा लगेच तेवढ्यात हळूच बोलते की लाडका आणि तोडका बघा यामध्येच फरक कळून येतो, असं पण ही पौर्णिमा आता आपल्या मनाशी हळूहळू बोलत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे हा यश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की मा तुझ्या नेमकं मनाला पाझर कधी फुटणार आहे. उदय जो आहे उदयला आपल्या आईची खूप आठवण येत असते. तेव्हा आता जो यश आहे तो बोलतो की आई अगं तुला उदयची आठवण का येत नाही आहे. त्यावेळेस इकडे ही आई बोलते की अरे तो हे घर सोडून निघून गेला, मला काही वाटत नाही त्याचं, त्याला हे घर सोडून जाताना का हे घर सोडावंसं वाटलं, असं पण ही सुलक्षणा ही आपल्या यशला बोलत असते. त्यानंतर इकडे आता हा उदय जो आहे तो इकडे बाहेर आलेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.